आपण मुंबईला साईट विजिट करण्यासाठी निघालो आहेत. ट्रेनमधला हा प्रवास आहे आमचा. आपण जे एन पी टीला जाणार आहोत पोर्टमध्ये. तिथं आपल्याला बॅटऱ्या ए एम सीचं काम आहे. बॅटऱ्या बॅटऱ्याचं मेंटेनन्सचं काम आहे तिथं. बॅटरी चार्जर आपण त्याचे ए एम सीचं काम घेणार आहोत जे एन पी टीमध्ये. त्यासाठी आपण जाताना आम्ही एक व्हिडिओ शूट केलेला आहे. हा माझा पार्टनर आहे हनुमंत आणि मी, आम्ही दोघंजण ट्रेनने निघालो आहे मुंबईला. जाताना व्हिडिओ शूट करताना हे दृश्य घेतले आम्ही. हे इंद्रायणी नदीचं वगैरे साईडचा डोंगर किती मस्त आणि भारी वाटते. पावसाळ्याचे दिवस आहेत. चला म्हणलं आपल्या कामानिमित्त फिरणं पण होते. हा तिथे गेलो आम्ही ओला बुक केला आणि ओलामध्ये बसून आम्ही दोघं चाललोत. व्हिडिओ पूर्ण बघा. आम्ही पूर्ण हा प्रवासाचा व्हिडिओ शूट केला आहे चार मिनिटाचा. आम्ही ओलामध्ये बसून दोघं रील बनवतो. हा पुढचा प्रवास, पुढचं पण दृश्य आम्ही दाखवतोय तुम्हाला. आपण जे एन पी टीला जाणारा हा मार्ग आहे. आपण ओला बुक करून जाणार आहोत. पूर्ण व्हिडिओ बघा. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे जे बघता येईल ते तुम्हाला दिसेलच. आमचं यूट्यूबला चॅनल आहे, सबस्क्राईब करा, फॉलो करा.